श्री साईबाबा पालखी सुपा मुक्कामी. शिरूर येथील श्री साई मंगल कार्यालय चासकमान प्रकल्प येथून पहाटे श्री साईबाबा पालखीचे काकडा आरतीनंतर प्रस्थान झाले. यावेळी चासकमान प्रकल्प शिरूरचे समीर शेख व परिवार तसेच विजय रखला व परिवार यांनी पालखीला निरोप दिला. पालखीने शिरूर सोडता घोड नदीच्याच अलीकडच्या काठावर काही साई भक्तांनी डीजे लावून पालखीचं स्वागत केले. शिरूर येथील साई भक्तांनी या ठिकाणी पालखीचे एक छोटे रिंगण केले. साई भजनाच्या तालावरती अनेकांनी ठेका धरला. त्या ठिकाणी चहा घेऊन पालखी ओम साई रामच्या जयघोषात रवाना झाली. वाडेगव्हाण इथं पालखीचं आगमन होता श्री साई पॅलेस फाटा व ओम साई ग्रुप गव्हाणचे परिवारचे साई भक्त मोठ्या साई भक्त आवटी परिवार यांनी पालखीचं स्वागत केले. पालखीतील सर्व साई भक्तांना चहा व अल्पोपहारासाठी वडापाव वाटप केला. सर्व साई भक्तांचा अल्पोपहार झाल्यानंतर साई भक्त मोठे परिवार व साई भक्त आवटी परिवार यांनी साईबाबांची आरती केली. आरतीनंतर पालखीचं वाडेगव्हाणहून प्रस्थान झाले. सुपा फाटा इथं साई भक्त आशिष जाधव यांनी पालखीतील साई भक्तांना ज्यूसचे वाटप केले. ज्यूस पिऊन साई भक्त पालखीसह पुढे निघाले. पालखी दुपारी नारायण गव्हाण इथं पोहोचली. नारायण गव्हाण येथील श्रीराम मंगल कार्यालय व जिल्हा परिषद शाळा इथं पालखी विसाव्याला थांबली. या ठिकाणी सर्व साई भक्तांना दुपारचे जेवण म्हणून महाप्रसादाची व्यवस्था साई भक्त विनायक रासकर व सुनील पोपटलाल भंडारी परिवार यांनी केली होती. सर्व साई भक्तांनी इथं महाप्रसाद घेतला व महाप्रसादानंतर श्री साईबाबांची आरती केली. आरतीनंतर पालखीचे नारायण गव्हाण इथून प्रस्थान झाले. पालखी मसने फाटा इथं येताच साई भक्त मच्छिंद्र पवळे यांनी साई भक्तांना चहा व वडापावचे वाटप केले. साई भक्त मच्छिंद्र पवळे यांचा आदरातिथ्य स्वीकारून पालखी रवाना झाली. सुपा रोड येथील अलंकार सांस्कृतिक कला केंद्राकडून पालखीतील सर्व साई भक्तांना पॅटीस वाटप करण्यात आले. सुपा रोडहून पालखी संध्याकाळी सुप्यात आली. सुप्यातील साई भक्तांनी पालखीचं जोरदार स्वागत केले. हरदास मंडळाचे श्री दत्त मंदिर, श्री प्रभाकर पवार व श्री विठ्ठल रुक्मिणी सांस्कृतिक भवन सुपा इथं पालखीचा मुक्काम होता. या ठिकाणी पालखीतील सर्व साई भक्तांची राहण्याची व रात्रीच्या महाप्रसादाची सोय सांस्कृतिक भवनाचे व्यवस्थापक साई भक्त कन्हैयालाल चोपडा व परिवार यांनी केली होती. रात्री महाप्रसादानंतर साई भजन झाले. त्यानंतर शेजारती करण्यात आली.